सोलापूर शहरातील रस्त्यावर उघड्यावर राहणाऱ्या बेघर व्यक्तींची शोध मोहीम महानगरपालिकेच्या वतीनं हाती घेण्यात आली असून बेघर निवारा केंद्रात त्यांची सोय करण्यात आली आहे.
पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी तैमूर मुलाणी यांच्या सूचनेनुसार थंडीमुळे कोणत्याही बेघर व्यक्तीला त्रास होऊ नये, त्याचा थंडीपासून बचाव व्हावा यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. शहरातील वाढत्या थंडीमुळे रस्त्यावर उघड्यावर राहणारे भिक्षेकरी, घर सोडून आलेले वृद्ध, महिला, पुरुष, लहान मुलं अशा प्रकारचे जे लोक रस्त्यावरच आपला उदरनिर्वाह करतात आणि रस्त्यावरच राहतात अशा सर्व लोकांसाठी सोलापूर महानगरपालिकेच्या आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्रात थंडीपासून बचाव करण्यासाठी राहण्याची सुयोग्य व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा सर्व लोकांना रस्त्यावरून उचलून निवारा केंद्रात दाखल करण्यात येत आहे. सोलापुरातील नागरिकांना अशा प्रकारचे गरजू लोक आढळल्यास त्यांनी अशोक वाघमारे, व्यवस्थापक, आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र, नागरी समुदाय निरीक्षक वसीम शेख आणि सत्यजित वडावराव, नागरी समुदाय निरीक्षक शशिकांत वाघमारे यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हे आपुलकी बेघर निवारा केंद्र कुमठानाका क्रीडा संकुलाच्या मागे आहे.